झटपट चॉकलेट मिल्क मोदक. त्यासाठी आपण ओरिओचे बिस्किटे घेणार आहोत, तसेच मिल्क फ्लेवरचे मी बिस्किटे घेतले आहेत. अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या प्रकारचे मी बिस्किटे घेतले आहे. तसेच बोर्नव्हिटा पावडर घेतली आहे आणि दूध घेतले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बिस्किटांचे तुकडे करून टाकायचे आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. तसेच ओरिओचे बिस्किटसुद्धा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी 1 चम्मच साखर घालत आहे आणि 1 चम्मच बोर्नव्हिटा पावडर टाकली आहे. हे सुद्धा फिरवून घेतले आहे आणि मिल्क फ्लेवरच्या बिस्किटमध्ये मी 1 चम्मच पिठी साखर घातली आहे. हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं दूध टाकून ते भिजवून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. छान प्रकारे आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. मळून गोळा आपला तयार झाला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ओरिओ बिस्किट आणि चॉकलेट ते सुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याचा सुद्धा गोळा तयार करून घ्यायचा आहे. दूध हे थोडंसंच घ्यावं. छान असा गोळा आपला तयार झाला आहे चॉकलेट फ्लेवरचा. दोन्ही गोळे आपले तयार झाले आहेत. आता मोदकाचा साचा घेऊन त्यामध्ये आपल्याला तो भरून घ्यायचा आहे. एका भागामध्ये मी मिल्क फ्लेवरचा बिस्किटांचा गोळा भरून घेतला आहे आणि दुसऱ्या भागामध्ये चॉकलेट फ्लेवरचा गोळा मी त्यामध्ये टाकून घेतला आहे. छान असं आपल्याला ते या साच्यामध्ये बोटाच्या साहाय्याने दाबून भरायचं आहे. दोन भागामध्ये मी दोन कलरचे घेतले आहेत आणि साचा हा बंद करून त्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, आपला छान असा मोदक तयार झाला आहे दोन फ्लेवरमध्ये. अर्ध्या भागामध्ये चॉकलेट फ्लेवर आणि अर्ध्या भागामध्ये मिल्क फ्लेवर. दिसायला पण खूप छान दिसत आहे.
आता आपण दुसऱ्या आकारात सुद्धा तयार करून घेऊ शकतो. आता वरच्या भागामध्ये मी चॉकलेट फ्लेवरचा गोळा टाकला आहे. अंगठ्याच्या साहाय्याने मी ते दाब देऊन तो टाकून घेत आहे आणि वर मिल्क फ्लेवरचा गोळा घेतला आहे आणि तो सुद्धा अंगठ्याच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने तो त्यामध्ये भरत आहे. छान असं आपल्याला दाबायचं आहे आणि हे पहा, हा सुद्धा आपला मोदक तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या शेपमध्ये हे आपण मोदक तयार करून घेऊ शकतो. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण मोदक तयार करून घेऊ शकतो. आपले मोदक हे झटपट तयार होतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. हे पहा किती छान आपला मोदक दिसत आहे. लहानांपासून तर मोठ्यांना हे मोदक नक्कीच आवडतील. कमी खर्चामध्ये आपण हे मोदक झटपट असे तयार करू शकतो. तर आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारे आहे साहित्य आपण पाहून घेऊ. तांदूळाचं पीठ, ओल्या नारळाचा किस, गूळ, विलायची पूड, काजू बदाम. सुरुवातीला आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचे आहे. एवढेच मी तांदूळाचे पीठ घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे, अर्धा चमचा तूप घालायचे आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे मिक्स करून घेऊ. यामध्ये आता आपल्याला हळूहळू पीठ घालायचे आहे. पीठ घालताना आपल्याला ते हळूहळू घालायचे आहे, पिठाच्या गाठी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो करून घ्यायची आहे. हे पहा, आपला हा गोळा तयार होत आहे. छान असं आपण मिक्स करून घेऊ.
जेवढं आपण पीठ घेतलं आहे तेवढंच आपण पाणी घातले आहे. आता आपण यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हे पीठ वाफवायला ठेवू. गॅसची फ्लेम ही खूप लो असावी. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. पीठ आपलं छान असं वाफवलं गेलेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊन त्याला छान असं मळून घेऊ. छान असं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतानाच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण सारण तयार करून घेऊ. कढईमध्ये मी 1 चम्मच तूप घातले आहे. यामध्ये ओल्या नारळाचा किस परतून घेऊ. 2 ते 3 मिनिट आपण हे परतून घेऊ. 1 वाटी मी नारळाचा किस घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गूळ घालू शकता, कमी जास्त तुम्ही करू शकता. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटे आपण ते मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण काजू बदामाचे तुकडे घालून घेऊ आणि अर्धा चम्मच विलायची पूड यामध्ये टाकायची आहे. छान असं आता आपण मिक्स करून घेऊ. हे पहा, आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण मोदक तयार करू. छान असा आपल्याला गोळा घेऊन तो पोळपाटावर पातळ अशी त्याची पुरी लाटायची आहे आणि हातावर घेऊन त्याच्या आपल्याला जवळजवळ अशा बोटाने घड्या पाडून घ्यायचे आहेत. ह्या घड्या आपल्याला जवळजवळच पाडायच्या आहे, त्यामुळे आपल्या मोदकाला छान अशा कळ्या पडतील. वाटीसारखं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे.
यामध्ये आता आपण सारण भरून घेऊ. 1 चम्मच मी यामध्ये सारण टाकला आहे आणि आता हळूहळू हाताने फिरून तो आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला मोदक हा तयार झाला आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरा मोदक सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. पोळपाटावर पातळ अशी आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे आणि त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हाताने बोटाच्या साहाय्याने आपल्याला ह्या घड्या जवळजवळ पाळायच्या आहे, त्यामुळे आपल्या मोदकाला छान अशा कळ्या पडतील. हे पहा, वाटीसारखं आपण तयार करून घेतलं. यामध्ये आता आपण सारण भरून घेऊ. अर्धा ते 1 चम्मच यामध्ये आपल्याला सारण टाकायचे आहे. बोटाच्या साहाय्याने आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे. हळूहळू फिरून आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, आपले छान असा मोदक तयार झाला आहे. गॅसवर मी आता एका गंजामध्ये पाणी गरम करून घेतले आहे आणि हे मोदक आपल्याला चाळणीत वाफवायला ठेवायचे आहे. मी मोदक हे वाफवायला ठेवले आहे आणि त्यावर झाकण ठेवले आहे. 8 ते 10 मिनिटं या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, आपले उकडीचे मोदक हे तयार झाले आहे. खायला देखील हे मोदक खूप छान लागतात. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.